आजच्या कथेचे नाव आहे निलीमाताईच्या पसंतीची सून. मागील भागात आपण पाहिले, निलीमाताई त्यांच्या दोन सुना जो वेंधळेपणा करतात त्याला वैतागलेल्या असतात. आता तिसरी सून आपण पसंत करायची असा त्या पण करतात. इकडे त्यांच्या सासूबाई देखील तिसरी नातसून शोधायला लागतात. आता ह्या धमाल विनोदी कथेत पुढे काय होणार पाहूया. साष्टांग लोटांगण घातलेला आपला नवरा बघून निलूताई कसेबसे हसू आवरत त्यांना उठवायला पुढे झाल्या. नुसते बसून वजन वाढले आहे, जरा हालचाल करा. त्यांनी रमेशरावांना उठवत असताना टोमणा मारला. अजूनही पार्कात म्हाताऱ्या माझ्याकडे वळून बघतात आणि रमेश महाजनी सारखेच दिसतात नाही असे म्हणतात. त्यालाच भुलली माझी ताई आणि आई बाबा देखील. ताई तर स्थळ आल्यावर म्हणाली, रमेश निलिमा मस्त जोडी जमेल, पण म्हणतात ना, काय भुललासी वरली रंगा. निलिमाताई देखील परतफेड करत होत्या. गरीब नवरा पडलाय, त्याला जरा बाम वगैरे लावायचे ते सोडले. गरीब, अग बाई, तो शब्द लाजेनेच मरेल. थांबा आणते बाम. घरातल्या घरात पडतोच कसा हा माणूस. तेवढ्यात त्यांचे लक्ष फळांच्या सालींकडे गेले. वाटलेच मला, कधी सुधारणार ही अंकिता. आता म्हातारा खुंब्यात मोडला असता तर. त्या मुद्दाम मोठ्याने बोलल्या. त्यासरशी पेशंट ताडकन उभा राहिला. म्हातारा कोणाला म्हणालेस? बायकोच्या हाताने बाम चोळून घ्यायचा प्लॅन फसला. तेवढ्यात वरच्या हॉलमधून जोरात किंचाळी ऐकू आली आणि रमेशराव धावत वर गेले. ते काही नाही, मला छान आणि स्वयंपाकात हुशार सून शोधायलाच हवी. निलिमाताईंनी आता हा मनाशी दृढ निश्चय केला. तेवढ्यात त्यांच्या मैत्रिणींच्या ग्रुपवर एक नोटिफिकेशन आले. सुवर्णाने कुठला तरी रेसिपी व्हिडिओ शेअर केला होता. आता वेळ नसल्याने तो नंतर पाहायचा ठरवून त्या शांतपणे चहा प्यावा असे ठरवून आत गेल्या. तेवढ्यात फोनवर सासूबाई असे नाव झळकले. त्यांनी पटकन फोन उचलला. निलिमा, तुला एका मुलीची माहिती पाठवली आहे, बघून घे. चांगली हुशार आहे मुलगी, ते IT का काय त्यात कामाला आहे. सासूबाई कौतुकाचे पूल बांधत होत्या. इतक्यात दारावर बेल वाजली आणि यांनी सुटकेचा निश्वास सोडला. नंतर फोन करते असे सांगून त्यांनी कशीबशी सुटका करून घेतली. दरवाजात नेहा आणि रमेशराव आले. नेहाचा पाय मुरगळला होता. निलिमाताई काही बोलणार एवढ्यात रमेशरावांनी गप्प राहायची खूण केली. तरीही निलूताई बोलल्याच, काय ग कुठे धड पडलेस? आई अहो गिरकी घेताना छतावर पाल दिसली. अ ग बाई हो का? डायनासोर दिसला असे सांगतेस, घरी पाल दिसत नाही का? नेहा म्हणाली, अहो आई, पाल अर्धीच गिरकी घेत होती आणि एक बीट सोडत होती. काय पाल नाचते? नेहा डोक्यावर पडलीस का? एक मिनिट आई, पाल म्हणजे सुमा मावशी. त्या रोज त्यांच्या छतावर येऊन फुकट डान्स शिकतात. ह्या तिला आधीच डान्स येतो. तू माझ्या मैत्रिणीला पाल म्हणालीस नेहा. मी कुठं, बाबाच म्हणतात ती पाल सतत लक्ष ठेवून असते. नेहा चल, आपल्याला औषध लावायचे आहे. कसेबसे रमेशराव तिला आत घेऊन गेले. ही एक काय तर म्हणे नृत्य शिक्षिका. कुठे काय बोलायचे आणि काय लपवायचे बाईच्या जातीला कळायला नको का? निलुताई बडबडत फोन हातात घेऊन आत गेल्या. आता दुपारी मस्त झोप काढून मग सुमा बरोबर मंदिरात जायचा त्यांचा प्लॅन होता. त्यांनी मस्त ताणून दिली. इकडे रमेशराव नेहाला म्हणाले, नेहा अगं तुला कधी कळणार? काय बाबा, आता मी काय केले? काही नाही. तरी तुझे बाबा म्हणाले होते, आमचे पोरगी हुशार आहे पण बोलण्यात मार खाते. तिला आराम करायला सांगून ते हळूच मित्राकडे सटकले. संध्याकाळी अंकिता बँकेतून आली. नेहा, नेहा अगं कुठे आहेस? ती ओरडतच आत शिरली. नेहा लंगडत बाहेर आली. काय ग, कुठे धडपडली? काही नाही, थोडं लागलं आहे. तुम्ही काय म्हणत होता? ए, तू मला हो वगैरे नको म्हणू, मला अगदी सासूबाई असल्यासारखे वाटते. दे टाळी. टाळ्या नंतर द्या, आधी जरा स्वयंपाकाचे बघा. झालेच तर सासूला चहा पाजा वेळेवर. मागून आवाज आलाच, आई. मी काय म्हणते? अंकिता जरा गोड आवाजातच म्हणाली. म्हणू नकोस, बनव चहा आणि तोही लवकर. आई, चहा तर तुम्ही रोजच पिता, आज मस्त दलगोना कॉफी प्या, ती पण माझ्या हातची. अंकिता एवढे बोलून आत पळाली. आता ही बया आणखी काय उपद्व्याप करते. अंदाज घ्यायला निलुताई किचनजवळ असलेल्या टेबलजवळ उभ्या राहिल्या. ताई, तुम्हाला दलगोना कॉफी येते का? नेहाने मोठे डोळे करत विचारले. छे, म्हणून तर पहिली कॉफी आईंना पाजू. ते तर आहेच, पण कृती कशी कळणार? ही आहे ना सुगरण संजनाचे स्मार्ट किचन नावाचे ॲप आहे, त्यावर बघू. अंकिता हसली. इकडे सासूबाई मैत्रिणींचा ग्रुप चेक करत होत्या. सुलीने एक लिंक टाकली होती. खाली लिहिले होते, माझ्या भाचीचे ॲप आहे, सुगरण संजनाचे स्मार्ट किचन नक्की आवडेल सगळ्यांना. रंजुताईंनी लिंकवरून ॲप डाउनलोड केले. त्यावर दलगोना कॉफी लिहिले. त्याबरोबर व्हिडिओ दिसला. सुंदर नीटनेटकी तयार झालेली संजना, त्याहून स्वच्छ असलेले किचन आणि तिचे मधाळ गोड बोलणे. वा, सून असावी तर अशी. क्षणात निलूताईंच्या डोक्यात विचार चमकला. मंदिरात सुली भेटेलच. त्या विचारात असताना अंकिताने कॉफीचा मग हातात दिला. अंकिता जायला वळली. तेवढ्यात मागून आवाज आला, कॉफी छान झाली ग संजना. आणि अंकिता अवाक झाली. तिने पटकन आत येऊन एक घोट कॉफी पिऊन पाहिली. नेहा, काहीतरी सॉलिड लोचा आहे. काय? कॉफी पिऊन आईंना काही झाले की काय? गप ग, त्यांना काही होत नसते. ही कडू कॉफी पिऊन त्या मला चक्क म्हणाल्या, कॉफी छान झाली संजना.
ये संजना कौन है भाई? दोघी एकदम म्हणाल्या. चायला, आपल्या कॉफी व्हिडिओवर सगळ्या ओल्ड वुमन कमेंट करत आहेत. संजना फोन चेक करत ओरडली. बघू. अगं बाई, ह्या सगळ्या वन्स आणि त्यांच्या मैत्रिणी. आई नाक मुरडत म्हणाली. मग संजना ओरडली, आपल्याला लाईक पाहिजे मदर. संजय, एक तर तू फक्त हे सगळे बनवायची ऍक्टिंग करते, ते सगळे मी आधीच स्टेप बाय स्टेप बनवून ठेवते. तू शिक ना त्यापेक्षा स्वयंपाक. काय आई, भेजा नको खाऊ. काय ही तुझी भाषा, कसे होणार तुझ्या सासूचे? संजना, तिचा लहान भाऊ पार्थ आणि बाबा एका सुरात ओरडले. ते काही नाही, आता हिच्या गळ्यात सासू नावाची वेसण बांधायलाच हवी. आईने आपला निर्धार जाहीर केला. मदर, मी ऑफिसला चालले. श्यामला खोया पनीर ॲपवर भेजायचे आहे. तरी मी सांगत होते नको CBSC. आता आई काही मुक्ताफळे. संजनाच्या आईने आपल्या मोठ्या मुलीला फोन करायला घेतला. काय होईल पुढे? संजना निलूताईंची सून होईल का? बघूया पुढील भागात. तुम्हाला जर कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.